आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा महासर्प कुळभूपा शेषनारायणाचा छत्र धरिसी तयाना आरती नागराजा. रुळे माळ शिवकंठी गणेशाची करदोटी शेज करुनिया तुझी विष्णू शयन करीती आरती नागराजा. राम अवतारी तू बंधू लक्ष्मण होसी वनवासी जाशी तू भक्ती रामाची करीसी आरती नागराजा. कृष्ण अवतारी तू दादा बलराम होसी शत्रु संहार करीसी तू गदा धरुनिया हाती आरती नागराजा. वासुदेव जाता गोकुळी पार यमुना करोनी डोईवर छत्र धारिसी बाळकृष्ण रक्षण्यासी आरती नागराजा. अमृत मंथनी डोई धरिली धरती विष मिळे दैत्यासी अमृत मिळे देवांसी आरती नागराजा. शेतकऱ्यांचा सखा अन्नधान्य वाचविशी खाऊनी मूषक निद्रा घेशी बिळाशी आरती नागराजा. नागपंचमी सण येता पूजा भगिनी करीती बंधू म्हणोनी तुम्हा प्रेमे बहु आनंदती आरती नागराजा. आरती नागराजा शेतकऱ्यांचा सखा महासर्प कुळभूपा शेषनारायणाचा छत्रधारी सीतयाना आरती नागराजा.